नाही नाही राहिली करा मामा मामा बस बस, अरे बस बस बस, मी काय म्हणतो चल.
सहजच आम्ही शांत हवेत, सायंकाळची वेळ आणि रमणीय वातावरणमध्ये बसलेलो होतो. सहजच आम्हाला कशाचा तरी आवाज आला आणि पुढे आम्ही जाऊन बघतो तर काय, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल.
आहेत म्हणजे कोणी नाही कोणी येते नाही का बढिया सायंकाळचे येतच येत. केचुलीचे म्हण, लाखांदूरचे म्हण,
हे वाले.
हो बढिया येते, एक नंबर बसत. आमच्यासोबत कॉन्टॅक्ट आहे साहेब लोकांसोबत. मग आम्ही एकदा व्यक्ती येऊ. तू तू पूर्ण रेकॉर्ड करतायस का?
इथला पक्ष्यांचा गोंगाट काहीतरी इशारा देतोय असा आम्हाला भास झाला.
माहीत नाही का, कारण तर ते माझ्या भोवतालच फिरत, मी भोवताल फिरायचा, ते माझ्या भोवताल फिरत. त्यावेळेस तो माहोलच वेगळा बनला होता. हो
<laughs> असा पाहून राहिला जसा काही येऊन.
पण आता मात्र पक्ष्यांचा आवाज भरपूर झाला, काही प्राण्यांचा सुद्धा आवाज झाला आणि तो बघण्यासाठी आम्ही सामोरं गेलो.
नाही कोणीतरी बाई आवाज मारला नाही, असा काहीतरी कोणीतरी माझ्या ओळखीचा आवाज मारला.
<laughs> इथे कपलनं सुसाईड केलं नाही का झाडामध्ये?
कुठे आहे?
बापरे, तो हा वडाचा झाड.
अरे
हो,
ओढणी ना तेथेच दबले ते.
ओढणी ना बी
किती होते?
हा तेहतीस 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 दबल्यात नालीत.
कोणते कुठे दबले? कधी दबनावला का?
थोडसा का खुडणं वाजला जंगलात तर माणूस इकडे तिकडे पाहते.
नाही, लहानसा एक पक्षी राहिला ना, खाली बसला ना तरी खरं नाव घेते, कारण कडकाला पाला. एक वेळ अशीच गत झाली होती.
तिकडे सूर्यास्त बघत असाल तुम्ही.
हळूहळू संध्याकाळ होत होती आणि इथला शांतपणा पक्षी आणि प्राण्यांच्या आवाजाने गोंगाटत होता. प्राण्यांचा आवाज इतका होता की त्यांच्यासमोर जणू काही त्यांचा एक कुणीतरी शिकारी उभा आहे.
ते पानं होईल मग बहुत आहे. पराला ती आणि परते आहे.
गाडी ठेवून दे फिरोज भाई.
काहीतरी पाहून बढिया फोटो काढून म्हणलं एक नंबर. ते एवढ्यातच आहे तो मगांचा प्राणी. आपली मुवमेंट वाट येते थांबून इकडं. हे गाडी अशी लाव, काळवीट थोडं काळवीट हा येतून निघल यार. कपडे वेगवेगळे टाकले.
मग आता
नको हा. अरे थांबव थांबव, नाही येते, थांबव थांबव थांबव, बसा इकडं.
गाडी इथे लावा.
ती येत आहे ना काळवीट, हा समजते ना तो सांबर चित्तर हरिण ते होत येत आहेत.
नाही ना. हो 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 का,
येते चालले आहेत ना.
ते चेतावनी पण देत नसे.
चेतावणी म्हणजे हो, ते जमा होत आहेत जागा ना.
तेच तर देऊन राहिले.
कंटिन्यू कॉल होऊन राहिलेली आहे.
आधी आम्हाला वाटलं की कुठला तरी काळवीट असेल, कुठला तरी हरिण असेल, पण आम्ही जाऊन बघतो तर काय, तिथं भला मोठा एक वाघ होता.
बस बस, नाही नाही राहिली करा.
मामा बस बस, अरे बस बस बस, मी काय म्हणतो, चल चल चल,
यार फोटो काढून म्हणलो जा.
अजी तो एका वेळेस आला गेला तर.
भले घरी
नाही नाही, काय नाही कर, मी आहे ना.
तू चल रे,
अजी नाही चला आता मामाजी.
हो ना यार, मोठा डगर आहे पण असा अडचणीमध्ये आहे का बोलतात,
तू चल ना, चलते.
म्हणूनच ते येत नाही यार.
तू गाडी काढ.
अजी फाटली चला.
नाही ना होत आहे
मामा बस बस, अरे बस बस बस, मी काय म्हणतो, चल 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 ना,
यार फोटो.
अजी चला ना.
थांब ना थांब ना, मला पाहू तर दे. बढिया बस राहिलं म्हणलो.
तू इकडेच.
अजी चला ना.
थांब ना का हो, तेवढ्या दूर आहे, बहुत दूर आहे.
अजी नाही, मी गाडी बरोबर नाही चालली मग.
मामा चल, एक काम कर,
नाही नाही नाही, थांब, काय नाही. याला पाहू कसा पूर्ण आता.
तू चल ना मामा, एक काम कर, मी
हा
चला
काय म्हणतो, चल बस.
चला चला.
नाही.
अजी नाही चला.
हो यार, तुम्ही पाहिला
जेव्हा तो आम्ही वाघ बघितलं तेव्हा आमची स्थिती काय झाली होती तुम्ही बघितलं असाल.
भास वाटला, म्हणजे हे हवा चालते ना तर असा लक्षात येते का काही ना काही आहे म्हणून. हर गोष्टीची भास
हो पण त्याच रस्त्यानं म्हणजे तू मागेच गेलास ना.
ते का असते, कोणती पण कॉलिंग, कंटिन्यू कॉलिंग होती तिथे, कंटिन्यू कॉलिंग चालली ते.
हा
आणि तुला बसल्यावर का डायरेक्ट म्हणजे उभा झाल्यावर डायरेक्ट दिसला का तो?
हो, तो उभाच होता ना, तो जसा इकडे मुवमेंट करत होता ना, असं असं करत होता ना, तर माझ्या लक्षात आलं.
तो खाली बसून पाहिलं न पाहिलं काय ते.
नाही नाही, खाली नव्हता बसला,
हो, त्याच्या याच्यावर नाही का
खाली नव्हता बसला तो.
तू डायरेक्ट पिंजऱ्यातून वाघ ठीक आहे, डायरेक्ट असं पाय म्हणशील कोणाची फाटणार काय हो.
नाही, रांगडाले साहेब हे तसेच घबरावले होते, जशी तुमची आता अवस्था होती ना, तुमच्यापेक्षा ते लाल होऊन गेले होते. <laughs> हो अबे नागपुऱ्या मारतेस का म्हणते मला, बायको लेकरू आहे म्हणते.
बापरे. आनंद याची फाटली होती.
आपण झाडावर जरी बसलो असतो ना, आणखी थोडासा चांगला मुवमेंट भेटला असता.
हा बढिया बढिया, एक नंबर. पण त्याच्या लक्षात आला असता पहिले, त्याला पहिलेच आणि असं ते भाराटीचे जुड तर असा क्रॉस केलं आणि बीचामध्ये येते एक जूड, येते एक जूड, न अशी एक खान पाण्याची.
हो. हम्म.
आम्ही तिकडून चांगला उन्हामधून येत होतो बढियापैकी, दोघं याच्या मागं पुढं. आता मला असा डाऊट वाटला, खूळ ना असा नाही का, हाच रोड ना, हेच असे जुड असे असे लहान लहान, ते ह्या जुळामध्ये काहीतरी वाजला असा मला वाटला भास.
हो.
तर त्या काकाला येऊ दिलो जवळ. ते काका म्हणलं ते हरिणीचा पिल्लू आहे म्हणलं, तो वाघाचा पिल्लू. ठीक आहे म्हणते, एक काम करू म्हणते, मोबाईलमध्ये फोटो, आम्ही फोटो बहुत काढलो आणि पुष्कळ आहेत माझ्याकडे फोटो वाहतून आता आहेत असे वाघाचे समोरची तर हरिण पुष्कळ आहेत.
हम्म.
त्याला असा बढियापैकी दावा बांधून चारत सुद्धा अशा जंगलात. हो चारत आहो ना.
पिंजऱ्यातला वाघ बघणे आणि जंगलात सामोरे समोर वाघ बघणे एक वेगळाच अनुभव असते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.